नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आज तुमची सर्वात आवडती डिश असणार आहे, म्हणजे लहान मुलांच्यासाठी बनवण्याकरिता. तर काय करायचं, तर मी एक मोठं बाऊल घेतलेलं आहे, त्याच्यात मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. तर मी तांदूळ 2 वाटी घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी याच्यात उडीद डाळ घेतलेली आहे. तर ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने उडीद डाळ पण वापरून घ्या. आणि त्यानंतर अर्धी वाटीपेक्षा सुद्धा थोडीशी कमी मी मूग डाळ घेतलेली आहे. तर आपण तीनच साहित्य याच्यामध्ये वापरणार आहोत. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं. तर हे तीन आणि परत त्यात पाणी घालून आपल्याला एक 4 ते 5 तासासाठी परत हे भिजत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता 4 ते 5 तासानंतर तर हे तांदूळ आपले छानसे भिजलेले आहेत. तर आपण याला आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर यातलं मी पाणी काढलेलं आहे आणि आता हे मिक्सरला आपण छानसं बारीक करून घेऊया. बारीक करताना जास्त करून पाण्याचा वापर जितकं कमी कराल तितकं ते छान होईल. तर जर पाण्याची गरज लागली तरच त्यामध्ये वापरा, नसेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता हे छानसं आपण पीठ मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने झालेलं आहे ते पीठ, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर असंच आपण सर्व पीठ मिक्सरला छानसं बारीक करून घ्यायचं आणि हे सर्व पीठ मिक्सरला बारीक करून झालं की परत आपल्याला एक 3 ते 4 तास हे परत हे पीठ सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर तुम्ही बघू शकताय एक 4 तास झालेले आहेत आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये काही भाज्या ॲड करणार आहोत. तर याच्यात मी एक मोठा कांदा बारीक कट करून याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटोसुद्धा मी एक घेतलेला आहे, तो पण बारीक कट केलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट केलेली आहे ती वापरलेली आहे. त्यानंतर गाजर घेतलेला आहे. भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
तुम्हाला हव्या त्या आणखी.
त्यानंतर मी याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकत आहे. तर हे पण आपण टाकूया आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. चला तर मी छानसं आता मिक्स झालेलं आहे. याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. परत एकदा मिक्स करायचं.
तर इकडे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाला की त्याच्यामध्ये आपण हे तयार केलेलं मिश्रण अशा पद्धतीने पॅनवर टाकणार आहोत. तर याच्यामध्ये अजिबात आपण पाणी वापरलेलं नाही आहे या बॅटरमध्ये. आणि व्यवस्थित तुम्ही लहान आकाराचे तुम्ही असे हे स्पंज डोसे बनवू शकता या पॅनवरती. तर पॅन थोडासा मोठा असेल तर तुम्ही एकाच वेळी 3 ते 4 सुद्धा हे डोसे बनवू शकता. तर मस्त असे डोसे बनवून झाले की त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्ही जरी नाही ॲड केला तरीसुद्धा चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं. तर म्हणून मी याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपल्याला एक साईड भाजून झाल्यानंतर दुसरी साईड आपण छानशी भाजून घेऊया. आपण बारीक गॅसवरतीच हे डोसे बनवायचे आहेत आणि दोन्ही साईड्स आपण मस्त असे हे भाजून घ्यायचे. तर दोन्ही साईडने मस्त असे डोसे भाजलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर डोसे आपले मस्त असे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये, तर डोसे तयार झालेत, ते आता आपण काढून घ्यायचे आणि मस्त अशी चटणीसोबत याला आपण खायचं आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा डोशांची. आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. खूपच साधी सोपी आहे पण प्रत्येकाला आवडेल अशी. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.